हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, दिवाळीचा हंगामा सुरू आहे, म्हणजे दिवाळीचे पदार्थ करायला सुरुवात केली आहे. तर आज माझा दुसरा पदार्थ आहे, तो म्हणजे पातळ पोह्याचा चिवडा. हा चिवडा बनवण्यासाठी मला काय काय साहित्य लागले ते मी तुम्हाला सर्वात अगोदर दाखवते. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतले शेंगदाणे, सुकं खोबरं कापा करून घेतलेले आहे, पिठी साखर घेतली आहे बारीक करून, काळी मनुका, चण्याची डाळ भाजलेली घेतलेली आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता खूप घ्यायचा, जास्त घ्यायचा, हिंग, मीठ, जिरं आणि हळद. एवढं साहित्य मी पोह्याचा चिवडा करण्यासाठी वापरणार आहे. किती मिनटं लागली? आता आपण बघूया पोहे चुरचुरीत झालेत का. बघा, आता हे पोहे आपले चुरचुरीत झाले, म्हणजे चुरा होतो त्याचा. हे पोहे अर्धा किलो पोहे भाजण्यासाठी मला आता 10 मिनटं लागली बरोबर. आणि गॅसची फ्लेम मी स्लो ठेवली, त्याच्यामुळे तो चिवडा कुरकुरीत होतो. तेल तापून घेतलेले मी. आता त्यात आपण अगोदर शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे, सुकं खोबरं हे आपण भाजून घेऊया, तळून घेऊया. सॉरी, अगोदर तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, म्हणजे छान आतपर्यंत शेंगदाणे भाजले जातात. आता मी सुरुवातीला गॅस मोठा होता, तेल तापल्यानंतर मी गॅसची फ्लेम बारीक केली. शेंगदाणे तळलेले गेले आहेत. आता आपण ह्याच्यात पोह्यांवर टाकूया. स्लो गॅसवरच तळून घ्यायचं, छान तळले जातात. मोठा गॅस केला की ते करपून जातात, आतपर्यंत ते तळले जात नाही. त्याच्यानंतर मी टाकणार आहे सुकं खोबरं. ठेवलेलं आहे. खोबरं शेंगदाण्यात कमी जास्त तुम्हाला जेवढे पाहिजे असेल तेवढे टाकायचे, त्याला काही नसते. खोबरं कोणाला आवडत नसते, नाही टाकलं तरी चालेल. काजू आवडत असेल तर काजू पण टाकायचे.
हे पण लाल होऊ द्यायचे, चांगले तळले गेले पाहिजेत. सगळी तयारी करून ठेवायची. कुठलाही पदार्थ आपल्याला करायचा असेल त्याची सगळी तयारी करून ठेवलं म्हणजे आपल्याला तो पदार्थ करताना शोधावी लागत नाही वस्तू. खोबरं जरी कच्चं राहिलं तरी पण आपला चिवडा नरम होऊ शकतो. खोबरा किंवा हिरवी मिरची असते, ते छान तळलं गेलेलं आहे, आपण काढून घेऊया. आपण चण्याची डाळ टाकूया. चण्याची डाळ भाजायला जास्त वेळ लागत नाही तळायला. चण्याची डाळसुद्धा तळून झालेली आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे, वाढवली नाही मध्ये सुद्धा, कारण तेल आता चांगलं तापलेलं आहे. हे सगळं तळून झालं आहे, तर आपण ह्याला फोडणी देऊया. सुद्धा टाकते. गरम तेल आहे त्याच्यामुळे त्याच्यात थोडा वेळ आपण त्याला तळून घेऊया. गॅसची फ्लेम बंद केली गॅस मी. नंतर हे कडक होत जातात. ते आपण शेंगदाणे, खोबरं वगैरे तळलं त्याच्यातच आपण फोडणी देऊया. आता गॅस चालू करते. गॅस बारीकच ठेवते.
आता ह्याच्यात आपण टाकूया जिरं. त्याच्यानंतर हिरवी मिरची तळायला वेळ लागतो, ती सुद्धा टाकूया. थोडंसं हिंग टाकूया. गॅस छोटा ठेवले. ह्याच्यामध्ये आपण टाकूया कढीपत्ता. थोडा लांब उभं राहायचा, कारण कढीपत्ता टाकल्यावर तेल उडण्याची शक्यता असते. भरपूर सारा कढीपत्ता टाकायचा, तो छान लागतो चिवड्यामध्ये. कुरकुरीत असं तळून घ्यायचं कढीपत्तासुद्धा. तुम्हाला लसूण आवडत असेल तर लसूणसुद्धा ठेचून घातलं तरी चालेल. मी याच्यात लसूण वगैरे घातलेलं नाही. आता गॅस थोडा मोठा करते, कारण कढीपत्ता थोडा हे झाला, नरम झाला, त्याला आपल्याला कुरकुरीत करायचं आहे. हिरवी मिरची आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. याच्यात लाल मिरची वगैरे मी काही घालणार नाही आहे. हा चिवडा हिरव्या मिरचीवरच छान लागतो, पातळ पोह्याचा चिवडा. मिरची वगैरे छान तळली गेली. आता आपण हळद टाकूया. हळद थोडी जास्त टाकायची, त्याच्यामुळे त्या चिवड्याला कलर छान येतो. गॅस स्लो ठेवायचा. आता मी गॅस बंद करते की थोडी हळद टाकते त्याच्यात. जवळजवळ 1 चमचा मी हळद टाकले. आता ही फोडणी आहे ती आपल्याला त्या पोह्यावर टाकायची आहे. बघा छान फोडणी झालेली आहे. आता गॅस मी बंद करते, बंद केलेला आहे. ते फोडणी आपण या पोह्यांवर टाकूया आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अजून आपल्याला त्याच्यात पिठी साखर, मीठ मिक्स करायचं. तर आपण आता हे साईडला घेऊया. अगोदर हे मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने त्याला मिक्स करायचं, कारण त्या पोह्यांचा चुरा होतो. आता ह्याच्यात आपण मीठ अंदाजाने टाकूया. मीठ मी हातानेच टाकते. आणि पिठी साखर, तुम्हाला कितपत गोड आवडेल तर त्याप्रमाणे पिठी साखरसुद्धा टाकायची. आता हे मिक्स करून आपण परत टेस्ट करून बघायचं. जर मीठ वगैरे कमी असेल तर आपण आता टाकू शकतो. त्यावेळी छान कलर आला आहे. आणि थोडा वेळ आपण आता त्याला गॅसवर ठेवायचं परत, म्हणजे ती हळद असतं ते फोडणी आपली सगळ्या पोह्यांना लागते आणि मग पोह्याचा चिवडासुद्धा कुरकुरीत होतो. आता हे सगळीकडे कलर व्यवस्थित झाले, पिवळा कलर झाले हळदीचा. आता आपण हे सगळं मिक्स झाल्यावर थोडा वेळ गॅसवर ठेवूया. अगोदर मिक्स करून घ्यायची साखर, मीठ वगैरे. हळद जर कमी वाटली तर आपण वरून टाकू शकतो. चिवडा पूर्ण तयार झाल्यानंतर हळद नाही टाकायचं. आपण जेव्हा गरम करतो परत फोडणी देऊन, तोपर्यंत आपण हळदसुद्धा टाकू शकतो कलरसाठी. नंतर टाकली तर हळदीचा कलर हळद शिजली जात नाही आपण चिवडा झाल्यानंतर टाकली तर, म्हणून काळजी घ्यायची. आता कसं हे मी मिक्स करून घेतलं त्याच वेळेला आपल्याला हळद कमी वाटलं तर आपण टाकू शकतो. आता आपण गॅसवर स्लो गॅस करून थोडा वेळ ठेवूया. मी बनवलेली रेसिपी दिवाळी स्पेशल पातळ पोह्याचा चिवडा ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि त्या सर्वात म्हणजे ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्या सर्वांचे मी मनापासून आभारी आहे. असेच सपोर्ट करत राहा आणि नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. Thank you.